पुस्तक प्रकाशन सोहळा थाटात संपन्न. पेरेंटिंग स्ट्रॅटेजीज अनप्लग्ड या शिबू नायर लिखित पुस्तकाचा प्रकाशन सोहळा रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आयझॅक न्यूटन ग्लोबल स्कूल, वसई येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी सेंट जोसेफ हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य रेव्हरंड फादर जो अल्मेडा आणि वसईचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर संतोष पिल्लई या दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती दर्शविली. उत्तम पालकत्व हा निरोगी आणि समृद्ध समाजाचा पाया आहे, असे प्रतिपादन करून डॉक्टर पिल्लई यांनी आजच्या वेगवान जगात सुजाण पालकत्वाचे चक्रव्यूह भेदण्यासाठी आणि मुलांचे शारीरिक, मानसिक, बौद्धिक व सामाजिक दृष्टीने योग्य पालनपोषण करण्यासाठी धडपडणाऱ्या पालकांना प्रोफेसर शिबू नायर यांनी लिहिलेले हे पुस्तक जणू दीपस्तंभ आहे, असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी रेव्हरंड फादर जो अल्मेडा यांनी आपल्या मनोगतातून उपस्थित पालकांना आवाहन केले की मुलांच्या नावावर अमाप माया, संपत्ती साठवण्यापेक्षा मुलांना मूल्ये द्या. पालकांनी मुलांसोबत क्वालिटी टाईम व्यतीत करायला हवा. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर आपली मुलं ही आपलं तंतोतंत अनुकरण करत असतात. त्यामुळे पालक म्हणून स्वतःच्या वर्तनाकडे लक्ष ठेवून मुलांच्या दुर्गुणांवर पांघरूण न घालता, त्यांच्या चुकीच्या वर्तनाचे समर्थन न करता मुलांना घडविण्याची आव्हानात्मक जबाबदारी आजच्या पालकांवर आहे. सद्यस्थितीत समाज माध्यमांच्या विळख्यात सापडलेल्या या तरुण पिढीला सावरण्यासाठी पालकांनी जागृत असायला हवे आणि यासाठी हे पुस्तक प्रत्येक पालकांच्या संग्रही असायला हवे, असे त्यांनी सूचित केले. पालकत्व हे फक्त मुलांचे संगोपन करण्यापुरताच मर्यादित नसून आत्म्याचे पालनपोषण करणे, सुरक्षित व परस्पर विश्वास आणि सामंजस्याचे वातावरण घरात तयार करणे इथपर्यंत त्याची व्याप्ती आहे, असे सांगून आयझॅक न्यूटन ग्लोबल स्कूलच्या प्राचार्या व शिबू सरांच्या माजी विद्यार्थिनी सोफिया डियाब्रियो यांनी शिबू सरांविषयीच्या असंख्य आठवणींना आपल्या मनोगतातून उजाळा दिला.
या पुस्तकाचे लेखक प्रोफेसर शिबू नायर सरांनी पुस्तकाचे लेखन प्रयोजन स्पष्ट करताना "If you are not happy, you are not successful" हा मोलाचा मंत्र दिला. तसेच या स्पर्धेच्या युगात मुलांना घडविण्याची जबाबदारी पार पाडत असताना संभ्रमावस्थेत असलेल्या पालकांना हे पुस्तक नक्कीच दिशादर्शक व मार्गदर्शक ठरेल व त्यायोगे मुलांचे भावविश्व समजून घेता येईल. शिवाय त्यांच्या वर्तन समस्या अधिक प्रभावीपणे हाताळता येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रोफेसर शिबू नायर यांनी लिहिलेले हे पुस्तक कुटुंब टिकवण्यासाठी आणि एक सुदृढ व आनंदी बालपण घालविण्यासाठी नक्कीच प्रेरणा देणारे आहे याचा प्रत्यय उपस्थित लोकांना आला. सदर पुस्तक ॲमेझॉन, फ्लिपकार्ट येथे उपलब्ध आहे.
Schools you have come over here, extremely thankful to all of you. My dear friends, thank you so much for sparing this Sunday evening for me. I know how important a Sunday is for all of you. And also a special thank you to you. Please tell Reggie my thanks, because now Pranav doesn't have a choice. Being our children sometimes can be a blessing, sometimes it can put a bit of pressure on them also, because uh, they have to be always perfect because they are our children. The staff members especially, I remember of T B College, my colleagues, and all my parents and children. I understood. I was crying for six months, but he has not come back. They're not happy. And anyone who is not happy, what happened in my life? What happens around me every day? So I did not meet anyone. I was in a room all the time. If he comes back, it's worthwhile. But he will not. So that day I accepted. Because they are more cautious, what will others think if I do something? But you can. Today, standing over here, I would like to share few of my experiences with you. It's all about being happy in life.